नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आज माननीय कलेक्टर साहेबाला आम्ही एक निवेदन दिलं. मतमोजणी दिवशी त्या ठिकाणी जॅमर बसावं अशी पक्षाकडनं आमच्या मागणी होती. त्या पद्धतीनं आम्ही त्यांना निवेदन दिलं. ते वरिष्ठाकडे निवेदन पाठवतो म्हणल्यात. त्यांचं एक मत आहे की तुम्ही वरिष्ठ लेवलला देखील निवडणूक आयोगाकडे ह्याची मागणी करा, माझ्या अप्तरतली बाब नाही असं त्यांचं मत आहे. त्यामुळे आता उद्या निवडणूक आयोगाकडे आम्ही एक पत्र पाठवणार आहे. सगळ्यांच्या मनामध्ये एक शंका आहे की मशीनमध्ये छेडछाड होऊ शकते. की अनेक लोक आता सांगतात की मतदान आम्ही तुम्हाला केलं आहे, पण आता मशीनकडे लक्ष द्यावं. आणि आता ग्रामीण भागातनं, इतर ठिकाणी, शहरातनं सगळ्यांना, ताईंना, आम्हाला सगळ्याला फोन आले, आमचं काम आम्ही केलं आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी पहारा द्यावा, त्या ठिकाणी तुमचा बंदोबस्त व्हावा, मशीनमध्ये छेडछाड होईल, हे अनेक लोकांच्या मनामध्ये शंका कुशंका आल्यामुळं आम्ही सगळ्यांचे मतं ऐकले आणि आज कलेक्टरला ते निवेदन दिलं आहे. आणि कलेक्टर देखील वर ते निवेदन आमचं पाठवतो निवडणूक आयोगाकडे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. उद्या आम्ही देखील वैयक्तिक निवडणूक आयोगाकडे केंद्रीय आम्ही मागणी करणार आहे, अशी काँग्रेस पक्षातूनही मागणी राहणार आहे.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.